पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावरती पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारदरा भागामध्ये गोळीबार करण्यात आला आणि या गोळीबारामध्ये शरद मोहोळ हा गंभीर जखमी झाला. त्याला गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. परंतु शरद मोहोळ यांच्या मृत्यूबाबतची, त्याच्यावरती हल्ला करणाऱ्याबाबतची मोठी अपडेट पुढे आली आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या बाबतीमध्ये मोठं विधान केलं असून शरद मोहोळ याच्यावरती हल्ला करणाऱ्या आरोपीचं नाव पुढे आलं असून शरद मोहोळ यांच्यावरती ज्यांनी हल्ला केलेला आहे त्याचं नाव साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर असून त्याच्या इतर साथीदारांनी सुद्धा शरद मोहोळ यांच्यावरती हल्ला केल्याचं सांगितलं सांगितलं जात आहे. आणि या बाबतीमध्ये जे काही अपडेट असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.